नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रामदरा पुलाच्या बांधकामास मंजुरी, भाजपा पाठपुराव्याला यश. लोणी काळभोर येथील तीर्थक्षेत्र रामदरा रस्त्यावर मोठा उजव्या कालव्यावर 60 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला पूल जीर्णावस्थेत असून त्याला मोठ्या भेगा पडल्यामुळे तो कोसळण्याच्या अवस्थेत पोहोचला होता. त्यामुळे प्रशासनाने अवजड वाहतुकीसाठी हा पूल बंद केला होता. मात्र नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेऊन अखेर नवीन पूल बांधण्यासंदर्भात पाटबंधारे विभागाने तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात भाजपच्या पाठपुराव्याला यश आले. पुणे पाटबंधारे मंडळाचे मुख्य अभियंता हेमंत धुमाळ आणि अधीक्षक अभियंता पृथ्वीराज फाळके यांची सोलापूर रोड मंडळाचे अध्यक्ष गणेश चौधरी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी निवेदन देताच विभागाने खडकवासला पाटबंधारे विभागाला नवीन पूल बांधकामासंबंधी निर्देश दिले. रामदरा पूल नादुरुस्त असल्यामुळे सप्टेंबर 15 रोजी पुलाच्या मध्यस्तंभाला भेग पडून तो तुटण्याच्या स्थितीत दिसला होता. त्यामुळे पुलावरील वाहतूक तत्काळ बंद करण्यात आली. हा पूल आसपासच्या 4 ते 5 गावांसह 200 ते 300 हेक्टर बागायती शेती आणि प्रसिद्ध रामदरा देवस्थानाच्या दळणवळणाचा मुख्य आधार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. नवीन पूल रब्बी हंगामातील सिंचन आवर्तन सुरू होण्यापूर्वी म्हणजेच 15 नोव्हेंबरपर्यंत उभारण्यात येईल असे अभियंत्यांनी आश्वासन दिले आहे. या निर्णयासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप कंदनगर रोड मंडळ अध्यक्ष विजय जाचक, सरचिटणीस दत्ताभाऊ वाळके, सरचिटणीस कमलेश काळभोर आदींनी विशेष प्रयत्न केले. या आदेशामुळे रखडलेला रामदरा पुलाचा प्रश्न मार्गी लागला असून नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.